श्रावण सोमवार निमित्त कुंडेश्वराच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या वाहनांचा भीषण अपघात झाला. महिला भाविकांना दर्शन घेऊन जाणारा टेम्पो शंभर फूट खोल दरीत कोसळला. या अपघातामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला. ही घटना पुणे जिल्ह्यातल्या खेडमध्ये घडली. तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त हे भाविक कुंडेश्वराच्या दर्शनाला जात होते. पस्तीस भाविकांना घेऊन जाणारा टेम्पो शंभर फूट खोल दरीत कोसळला. भाविकांनी खचाखच भरलेला टेम्पो घाटातील नागमोडी वळणावर रिटर्न आला आणि थेट दरीत कोसळला. या अपघातामध्ये टेम्पोतून प्रवास करणाऱ्या सात भाविकांचा मृत्यू झाला, तर सव्वीस जण गंभीर जखमी झाले आहेत. खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दहा रुग्णवाहिकांमधून जखमी झालेल्या भाविकांना रुग्णालयात दाखल केले. जखमी झालेल्या भाविकांमध्ये अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. हा अपघात इतका भीषण होता की टेम्पो खोल दरीत कोसळल्यानंतर यामध्ये बसलेल्या महिला बाहेर फेकल्या गेल्या.